जो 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 रे जो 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 रे आधी गुरुदत्त अवतरला सुरवर आनंद झाला जगभ्रा.
नमस्कार, मी का म्हणते आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण बोरगाव रोडमध्ये जे माझ्या भावाचं, माझ्या वडिलांचं तिथे जे मंदिर आहे तिथे हा उत्सव होतो. तर अतिशय सुंदर अशा पद्धतीने इथे मंदिरामध्ये उत्सव साजरा होतो. तर हा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. कशा पद्धतीने इथे जो दत्त उत्सव झालेला आहे आणि त्याचप्रमाणे कोकणातील जे मंडळी होती ते इथे पेणमध्ये स्थायिक आहेत, पण त्यांची खूप इच्छा होती मंदिरामध्ये भजन गावे. त्यांनी अतिशय सुंदर असे भजन गायलेले आहेत ह्यामध्ये, तर ते सुद्धा नक्की पहा आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.
इच्छित पुरविन हो स्वामिया बाळा दत्तात्रया जो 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 रे गुरुवर्या बाळा दत्तात्रया जो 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 बाळी दिगंबरी होतो विन्मुख वद लवकरी असाध्य वाटे जरी आलो तव सत्व पहाया बाळा दत्तात्रया जो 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 रे गुरुवर्या बाळा दत्तात्रया जो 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 रे धन्य पवित्रा निर्मळा म्हणे अतिथी बाळ प्रार्थुनी वैसविले निश्चळ फेडुनी वस्त्रे सकळ आली नग्न रूपे वाढाया बाळा.
श्री दत्तात्रय महाराज की जय. चला आता आरती होईल.
जेवण.
स्वेटर नको काढू, थंडी लागते, खूप थंडी लागते. सगळेजण स्वेटर घातले. हा, पाऊस आला ना काय थंडी लाग. कुठे जायचंय? मग इकडे.